पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री महर्षी मार्कंडेय महामुनीच्या जन्मोत्सवानिमित्त शहरात विविध ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम होत असतानाच कुंभार येथील गोदुताई विडी घरकुल येथे मार्कंडेय ऋषींच्या जन्मोत्सवानिमित्त वेगळ्याच पद्धतीनं साजरा करण्यात आला. हल्ली प्रत्येक मंडळाच्या वतीने महाप्रसाद, शालेय साहित्य वाटप, पूजा असं कार्यक्रम करण्यात व्यस्त होते. पण गोदुताई विडी घरकुल येथील अ विभागाच्या मीनाक्षी घरकुल येथे युवकांना आकर्षण करण्यासाठी चक्क डॉल्बी, प्लाझ्मा आणि विद्युत दिव्यांचा झगमगाटात सिनेगीतांसह धार्मिक गाणं लावून तेथील मंडळींनी जल्लोष केला. या ठिकाणी लावण्यात आलेल्या मोठ्या स्क्रीनवर माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा, दीपक कसबे यांच्यासह या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची छबी ठेवण्यात आली. याशिवाय शहरातील कोणत्याही आमदार, खासदार, अन्य नेत्यांना स्थान नव्हतं. या अवाढव्य खर्च या श्रमजीवी नगरात खर्च होताना पाहून अनेकांना हेवा वाटला हे निश्चित. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.